सो नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. तर दादा वहिनी आले आहेत, तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर आज दादांचं आहे विजाचं काम. सो आम्ही चालू आहोत त्यांना घेऊन आणि थोडंफार फिरणार आहोत. तर हा व्लॉग कंटिन्यू करा. वीर वीर समोर बघ. अजून 3 मिनिटांनी बघा. एअरलाईन्स आहे.
उंदीर मेलेलं आहे.
सो BKCला आलो होतो, दादांचं काम होतं, त्यांना सोडलं आणि आम्ही करायला. वीर दादा काय करतोय?
वीर कधी खायला भेटते याची वाट बघत.
<laughs>
कधी आपण पोचतो याची वाट बघतोय तो.
भूक लागली असेल ना, 9:30 वाजले.
हम्म.
सारंग झोपला. कुठे आला रे शारंग? कुठे आला? हॉटेलला आला माझे शारंग. हो, हॉटेलला आला. वीरला काय खायचं? वीर काय खायचं? खा, तुला काय पाहिजे ऑर्डर कर. दीदी आली, दीदी आली.
दीदीला त्रास होतो.
तू लगेच का उठला रे?
ते काय मम्माचा कॅमेरा.
लगेच का उठलाय? दीदी आले वा, आम्हाला दीदी आवडली. हा,
दीदी.
सो नाश्ता करायला आलोय. पुरी भाजी ऑर्डर केली.
झाला.
तुम्ही काय केलं? इडली.
मी इडली केली आहे.
इकडे मिक्स आहे सगळं, सगळं खायचंय आम्हाला थोडं थोडं. एवढा मोठा घास खाणार आहे? हा, अरे बापले.
पडल
शारंग काय करतोय इकडे?
खाली, पण कपडे पण खराब झाले.
पुरी पुरी पाहिजे आम्हाला.
शारंगला काय पाहिजे? पुरी पाहिजे. शारंगला शिरा केलाय ना ऑर्डर? देता का पुरी?
पुरी.
चलो,
करा, सुरू करा.
नाश्ता झाला आणि आता आम्ही परत आलो आहोत BKCला. इथे दादावरती गेले आहेत, त्यांचं काम आहे जरा मेडिकल टेस्ट वगैरे काहीतरी आहे. सो आता आम्ही बसलो आहोत गाडीमध्ये त्यांची वाट बघत. आणि हा पोरगा किती मस्तीखोर झालाय, एकदम उद्योगी झालाय, एवढे उद्योग करतोय, सगळीकडे हात लावतोय. ते बघ. ए काय काय चाललंय? खूप मस्ती करायला लागलाय हल्ली खूप. सारंग थोड्याशा मार खाती, थोड्याशा मार खाती का आईच्या? ए आईच्या थोड्याशा मार खाती का?
वीरचं चाललंय इकडे फोन बघायचं काम झोपून. परीला थोडासा त्रास होतोय, सो तिला आता तिची आई घेऊन फिरते बाहेर. आताच आम्ही नाश्ता करून आलो, तिला जरा जरा वॉमिटिंग सारखं होत होतं, म्हटलं मग थोडं मोकळ्या हवेमध्ये फिरेल. आणि आम्ही बसलो आहोत कारमध्ये आणि येताना एवढी ट्रॅफिक लागली आम्हाला. लागली का सवय मग ट्रॅफिकची? झाले का आता मुंबईकर? आम्हाला सारखी पुण्याची आठवण येते. आता आम्ही नेहमी मुंबईला आलो, ज्या रूटने पुण्याला निघतो तो रूट आता आम्हाला लागला. हे लगेच बोलायला लागले मला, चल जाऊयात पुण्याला. पुण्यामधली काय गोष्ट मिस करताय?
पुण्यामधली पार्किंग.
पार्किंग. काहीतरी ओढलं.
तुला फटके पाहिजे? पाहिजे फटके?
पार्किंग मिस करतोय कारण की इकडे मुंबईमध्ये पार्किंगचे एवढे वांदे आहेत, बाप रे. आता आम्ही गाडी चालू ठेवली नाही, अशी एक साईडला लावली आहे.
ऐ, त्याला हात न लाव.
परत कोणी आला का परत पुढे हळूहळू हळूहळू जायचं.
फटका पाहिजे का?
सारंग, ए Sarang, no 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 no.
काही पण ओढतोय.
<laughs> Sarang no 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 no. ते बघ, त्याला तुम्ही नाही बोलले तर तिकडेच हात लावणार. घ्यायची का मग इकडे एखादी पार्किंग? हा, आमची शीर भरली आता. कशाने भरली?
रात्री खाताना
ह्यांचं आता इथे आल्यावर बाहेर पडल्यावर पहिला मूड ऑफ होतो त्या एकाच गोष्टीमुळे, ती म्हणजे पार्किंग. मग तो मूड ऑफ असतो तो घरी जाऊपर्यंत असंच असणार.
त्यात गाडीत घुसल्यात आज मुंग्या.
आज गाडीत मुंग्या घुसल्यात, त्याच्यामुळे त्यांच्या नुसतं त्या मुंग्यांकडेच लक्ष आहे आणि त्या मुंग्या बरोबर त्यांनाच दिसत आहेत. काळ्या मुंग्या आहेत. तर मग आता त्यांचं झालं, आता कधी मी गाडी धुवायला नेईल, कधी मी गाडी एकदम क्लीन करेल, असं त्यांच्या डोक्यात सध्या आहे थॉट. आता आपल्याला कार वॉशवाला पण शोधावा लागणार आहे. कळतंय का तुम्हाला?
येस.
ठीक आहे, बघू. आता आम्हाला जायचं आहे इथून पुढे सिद्धिविनायकला. गणपती बाप्पा आपल्यावर खूपच खुश आहेत. आम्हाला सारखे दर्शनाला बोलवत आहेत. एवढ्याच वेळात आम्ही आता हे आमचं तिसरं दर्शन होणार आहे आज, 1-1.5 महिन्यातच फक्त ना, 1-1.5 महिन्यातच. मी सिद्धिविनायकला प्रेग्नन्सीच्या आधी गेली होती, जेव्हा ह्यांचं मुंबईला काम होतं, आम्ही दोघं चालतो तेव्हा आम्ही दर्शनाला गेलो. त्याच्यावर आता फ्लॅटचं काम होतं तेव्हा गेलो. आता संग्राम दादा आणि अनामिका आले होते तेव्हा त्यांना घेऊन गेलो. आता दादा वहिनी आले सो त्यांना पण घेऊन चाललो आहे. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं नॅशनल पार्कला बोरिवलीच्या, पण आता हे पावसाचं क्लायमेट असल्यामुळे थोडंसं आम्ही कॅन्सल केलं, कारण की पोरं आहेत सोबत. तर मग म्हटलं नको, तिकडे खूप फिरायचं आहे आतमध्ये, तर मग हे नको म्हणतात की पाऊस वगैरे आला तर पोरांचीच परत हाल होईल विनाकारण. सो आता जाणार आहोत सिद्धिविनायकला, then ठरवू मग पुढे काय प्लॅन आहे.
प्लॅन बनवणारे हे आहेत, कारण की आता स्टेअरिंग ह्यांच्या हातात आहे. सो हे जिथे नेतील तिथे आम्ही जाणार. आता पुणे नाही आहे ना, पुण्यात कसं मी बोलायची तेव्हा तिकडे. आता इकडे मेन म्हणजे आता मलाच काय बोलता येत नाही, कारण की ट्रॅफिक आणि पार्किंग हे दोन कारणामुळे मीच त्यांना आता बोलत नाही इकडे जाऊ का तिकडे जाऊ. का हो? कसं वाटते, बरं वाटते का मग?
एकदम बरोबर.
या बाबतीत खुश असाल तुम्ही आपण मुंबईत येऊन, नाही तर तिकडे असलं, पुण्याला असलं चलो इकडे चलो तिकडे. इथे असं नॉर्मल खाली कुठे जरी जायचं असलं तरी ट्रॅफिकमधूनच जावं लागतं. आणि आम्ही ज्या एरियात राहतोय ना तिथे तर पूर्ण ट्रॅफिकचाच एरिया आहे. सो विषयच नाही. आता फॅमिली आहे त्याच्यामुळे कार काढतोय. आता एकदा सगळे गेले आणि आम्ही तिघंच असलो तर मग माझं तर शक्यतो खूप कमी होणार आहे खाली उतरणं, कारण की सारंगला घेऊन तर नाही आम्ही जाणार म्हणजे बाईकवर वगैरे. बघूयात मग आता कसं प्लॅन होत आहेत.
हे बघा साहेबांचे उद्योग काय करतायत साहेब.
बघा आमचे साहेब वायपर चालू केलंय, मस्त पाणी पण सोडतोय. ए काय? No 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 no. <laughs> त्याला नवीन शिकवलंय, लगेच शिकतोय, पण लई ओरडा खातो माझा. अजून छोटा आहे पण लई बोलती ना मम्मा सारंगला. नाही, माझं फक्त एवढं एकच असतं की बाबा आत्ताच वळण लागलं तर बरं आहे, नाही तर पुढे जाऊन अजून त्रास देणार पोरं. सो मी त्याला ओरडा काय असतो हे त्याला 5व्या महिन्यापासून समजलेलं आहे की आई ओरडते आणि त्याला ते समजतं पण.
तू तर आता फटके खाणार आहेस तू.
आणि मी बोलली का त्याला रडू येतं लगेच. आणि मी बोलल्यावर एवढं नाही रडत, पण त्याचे बाबा बोलल्यावर तर बाप रे, आम्ही डायरेक्ट फुंदू फुंदू रडतो. सारंग, सारंग, नो नो.
नाही जायचं तिकडे.
<laughs> उद्योगी झालाय, खूप जास्त उद्योगी झालाय. वहिनी इकडे राऊंड मारतात. ठीक आहे, चलो तर करा ब्लॉग कंटिन्यू. आता आम्ही कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. चलो,
9 तास,
9ला आपण इथे पोहोचलो होतो.
हा 3 तास.
सो 9 वाजता दादा गेले आणि आता 12 वाजले आहेत डॉट. आणि आता दादांचं काम झालेलं आहे. वहिनी ते तिकडे बाहेरच परीला राऊंड मारवत आहेत, तर मग ते तिकडेच गेलेत. तर मग आता ते सगळे येतील आणि आता आम्ही निघू सिद्धिविनायकला. हे तर पोरांना सांभाळू सांभाळू एवढे थकले, हे मग जाऊ दे आता घरीच जाऊ डायरेक्ट.
अभी हम लोग जाने वाले हैं घर.
नाही, सिद्धिविनायकला जायचं आम्हाला.
घर जाएंगे, घर जाएंगे.
सिद्धिविनायकला नहीं जाएंगे.
सारंग, सारंग घरी जायचं ना बाबू?
शारंग कुठे जायचं बाळा?
घरी.
बाप्पाला जायचं ना?
शारंग कुठे जायचं?
बाप्पाला जायचं,
घरी. ठीक, जाऊया घरी जाऊया, मस्त आराम करूया, पडी मारूया.
बाप्पाला जायचं, बाप्पाला. एक दादा आलेले आहेत इकडनं. वहिनींची पण ब्लॉगिंग चालू आहे, तुम्हाला या मिरर मधून दिसत असेल तर. ए लॉक उघडा, लॉक उघडा,
जोरात उडतोय तो.
लॉक उघडा, लॉक उघडा. चलो.
अरे काय धंदा
एक घंटा बोल के 3 घंटा लिया है.
काय काय?
एक घंटा बोल के 3 घंटा लिया.
ऐसा ये गलत बात है.
अरे एवढी लेंदी प्रोसेस, एवढं हळूहळू हळूहळू.
जाऊ दे, झालं ना. ते
आम्हाला 10:15 आणि आम्हाला 10:40, 10:40.
सगळे विजावाले होते का ते?
सगळे विजावाले होते.
बाबा
बापरे.
आले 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 बाबा बाबा आले, मस्त मस्त आले.
चलो चलो चलो, आता जायचं घरी.
आता जाऊया घरी.
नको नको, जाऊ ना सिद्धिविनायकला, परत कधी होणार आहे राव?
मांडीवर बस, मांडीवर.
जाऊ सिद्धिविनायक.
असं नाही करू, मी चाललो मग हा परत. मांडीवर बस सांगत. चल अरे गाडी आहे ना, दरवाजा उघडा आहे आपला.
चला चला जायचं.
ये
चला बाबा.
आता घरी जायचं ना?
हा हो,
घरी जायचं ना? हा बेस्ट. चला घरी, मस्त.
चला घरी. तुम्ही या मागे, तुम्ही या मागे.
Change the location to home.
ए change the location to Siddhivinayak.
चला हा चला
<laughs>
चला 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 चला.
जाऊया जाऊया.
चलो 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 चलो,
सिद्धिविनायक मंदिर. आपण जेवणच करूया आता मग.
हो मग जेवूया.
जेवण करू, जेवण.
जायचं का त्या श्रीकृष्णाला मग?
नको नको.
श्रीकृष्ण.
तेवढंच एक चांगलं दिसलं.
काय पाहिजे परीला?
सादा रोटी कहाँ पे देना है? इधर तुला साधा पाहिजे ना?
हा हा. काय खातोय वीर?
मसाला पापड.
गावठी पिझ्झा. गावठी पिझ्झा खातो का रे? हा शरण सारंगच तोंडात येत नाही. सारंग झोपला. सो सिद्धिविनायकला जायचं होतं आणि आम्ही गेलो नाही, कारण की परीला थोडा त्रास होत होता वॉमिटिंगचा. तर मग आम्ही कॅन्सल केलं आणि डिरेक्टली आम्ही घरी आलो. आणि आत्ता वाजले आहे दुपारचे 2:30. म्हटलं आता मस्तपैकी झोपूयात. सारंग झोपलेला आहे आणि समोरच मग मंदिर आहे, तर इव्हिनिंगला मे बी आम्ही मंदिरात जाऊ, थोडा राऊंड मारून येऊ. तर व्लॉग कंटिन्यू करा. आता थोडा वेळ झोपतो आणि मग उठू परत. सो आमच्या वीरला पियानोचा क्लासेस लावलेला आहे, हो ना? आणि वीरला थोडंफार वाजवता येतं. आणि वीरला आता आहोंच्या पियानोवर प्रॅक्टिस करायची आहे, थोडंसं वाजून बघायचं आहे, हो ना? सो आता वीर काय वाजवणार आहे ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल, हो ना?
येस.
<laughs> गाडी चालव ना तू, गाडी चालव ना तू.
थोडं हो, गाडी चालव ना. कशी चालवते दाखवा. त्याला तर चालू केलं सायकल खेळायची.
त्याला त्याची खेळणी बरोबर समजतात.
जाओ, थांब आता, उभं राहूनच वाजू द्यात त्याला.
नाही नाही, इथं बसून. बस बस बस.
पायाला लागणार नाही ना खाली? शार्प आहे एकदम. हा, नाही लागत आहे.
काय वाजवायची बेटा आता? अरे बसलो म्हणा, आम्ही बघतो दादाला.
बरोबर वाजवतोय ना?
काय बाळ बाळा किती बसू?
पूर्ण आत आहे, पूर्ण आत आहे.
व्हिडिओमध्ये. सो इथे मी चहा, हे दूध आईंनी दिलंय गावावरून, चहा उकळतोय. वेगळाच चालू आहे. सारंग पाहिलं का?
व्ह्यू
त्याला पण बसवलंच नाही ना, किती दिवस झाले याच्यावर.
पाय टेकतात त्याच्या आता.
हा,
त्याला बसवलंच नव्हतं आम्ही त्याच्यावर.
पाय पुरायला लागला आता.
हळू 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 हळू, पाय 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 पाय
परी परी करता कोंबड्या धरतायत.
हळू सोड माझ्या.
पाय पाय पाय. हा, मस्त झोप झाली आज. सारंग पण जास्त वेळ झोपला. आम्हाला मार्केटला जायचं होतं, सारंगमुळे राहून गेलं. आता चहा ठेवला आहे, चहा घेऊ आणि खाली जे मंदिर आहे तिकडे जाऊन येऊ. चहा मी मस्त दाखवेन तुम्हाला कसा ठेवला आणि केलाय.
बाळा तुझ्या आहे ना सोनू?
सो हे अशी माझी कप आहेत आणि Toast butter.
माझ्या बाळा.
Bye.
वाजली.
छान वाजवायचे.
तर आम्ही आजसुद्धा आलो आहे महादेव, सॉरी, हनुमानाच्या मंदिरात, जे की आमच्या जवळ आहे. त्या दिवशी आईंला घेऊन आलो होतो, आज दादा वहिनींना घेऊन आलो आहे. खूप मोठं असं मंदिर आहे, सगळे देव आहेत इथे.
अच्छा.
सो पाणीपुरी खायला आलो होतो, आमची झाली खाऊन, वीरची बाकी आहे.
वीर हळू खा वीर.
सो मंदिरात जाऊन आलो, मस्त दर्शन वगैरे घेतलं आणि नेमकं आम्ही निघालो, आरती चालू झाली. मग आता आरतीला आम्ही थांबलो नाही आणि आता पाणीपुरी वगैरे खाल्लेली आहे आणि आता स्वयंपाक करायचा आहे. सो आज मी बनवणार आहे भरलेलं वांगं. तर <laughs> म्हटलं काय करू काय करू, तर म्हटलं आता वांगच बनवूयात. आईंनी भरपूर भाजीपाला दिला आहे गावावरून, तर पण ते त्यांनी जे पालेभाज्या वगैरे दिल्या, तर काल पण मी कांदापात केली होती. सो म्हटलं आज वांगं वगैरे बनवूयात. शारंग हॅलो कर, हॅलो, हाय. सो जेवण वगैरे झालं, 10:30 वाजलेत. सारंग जस्ट झोपला आणि बाकी लोक पण सगळेजण झोपायला गेलेत त्यांच्या बेडमध्ये. आता आम्ही पण झोपतो. तर हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.